कोपरगावात पोलिसांची धडक मोहीम, fancy number plate, triple seat आणि नियमभंग करणाऱ्यांवर मोठी कारवाई. नंबर प्लेट नाही मग थेट पोलीस स्टेशनला चला, असा इशारा कोपरगाव पोलिसांनी बुधवारी वाहन चालकांना दिलाय. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक परिसरात बारा नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास शिर्डी पोलीस आणि कोपरगाव शहर पोलीस यांच्या संयुक्तपणे वाहतूक शिस्त मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत फॅन्सी नंबर प्लेट, विना नंबर प्लेट लावणारे आणि ट्रिपल सीट वाहन चालक अक्षरशः रडारवर आले. अनेक वाहन चालकांवर त्वरित दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. शहरातील रस्त्यांवर पोलिसांचा नो एक्सक्यूज मोड पाहायला मिळाला. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी ही मोहीम हाती घेण्यात आल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. दरम्यान बेशिस्त वाहन चालकांमध्ये चांगलीच धांदल उडाली असून पोलिसांचा हा उपक्रम चर्चेचा ठरला आहे. या कारवाईमुळे शहरातील बेशिस्त वाहन चालकांना चांगलाच धडा मिळाला असून वाहतूक शिस्तीबाबत जनजागृती घडवून आणण्याचा प्रयत्न पोलिसांकडून करण्यात आला आहे. नागरिकांनी वाहतूक नियमांचं पालन, सुरक्षित वाहन चालक करून बनवावे, असं आवाहन कोपरगाव पोलिसांनी यावेळी केलंय. Samrat News संपादक अजय विघे, कोपरगाव.